मुंबईतल्या रस्त्यांवरती डोळ्यात देखत घोटाळा होतो, पण या घोटाळ्याकडे ना पालिकेचं लक्ष ना पोलीस प्रशासनाचं. दादर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना NDTVच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रस्ता खोदून चक्क चोरांनी 6 ते 7 लाखांच्या केबल चोरल्या. पोलिसांनी या प्रकरणी 5 आरोपींना ताब्यात घेतलंय. दरम्यान ह्या चोरट्यांनी रस्त्याची कामं सुरू असल्याचं भासवत ही चोरी केली आहे. त्यामुळे कोणाचाही त्यांच्यावरती संशय त्यांना आला नाही. आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबईच्या दादर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की हा रस्ता खोदलेला आहे. ज्या वेळेला असे रस्ते खोदलेले असतात त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं की महापालिकेने किंवा MMRDAने केबल दुरुस्तीसाठी हे रस्ते खोदलेले आहेत. मात्र हा रस्ता MMRDA किंवा महानगरपालिकेने न खोदता चक्क चोरांनी खोदलेला आहे आणि हा रस्ता खोदून जवळपास 6 ते 7 लाख रुपयांच्या किमतीच्या ज्या केबल्स आहेत त्या चोरल्या आहेत. पोलिसांनी ह्या प्रकरणी 5 आरोपींना अटक देखील केलेलं आहे. अशा प्रकारे हा रस्ता खोदून रातोरात जवळपास 5 ते 6-7 लाखांचा माल चोरांनी इथून उचललेला आहे, केबल्स चोरलेले आहेत. त्यामुळे आता पोलिसांनी त्यांच्यावरील कारवाई देखील सुरू केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
तर मुंबईतला भामट्यांचा बंदोबस्त सुद्धा करणं तितकंच पोलिसांसाठी जिकिरीचं असणार आहे.